नमस्कार, माझं नाव शिवाजी बाळकृष्ण खेंगरे. माझा मुलगा चैतन्य हा दुसरीपर्यंत इंग्लिश मिडियमला होता, परंतु मला त्याची प्रगती म्हणावीशी दिसत नव्हती. नंतर तिथला मी TC काढून इकडं जिल्हा परिषद शाळेमध्ये घातला आणि तिथंच असं ऐकलं की इथं खेडकर मॅडमचे क्लास चांगले आहेत फिनिक्स नावाने. मग मी तिथं मंथनसाठी आणि बेसिक नॉलेज याचं पक्कं करण्यासाठी इथं क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलं. त्याचं एकच महिन्यामध्ये मला रिझल्ट चांगला दिसून आला आणि मॅडम एकदम बारकाईने त्याकडे लक्ष देतात. काही चुकलं त्याचं तर आम्हाला फोन करून सांगतात, इथं इथं तो कमी पडतो आहे. मग आम्ही पण त्याच्या त्या कमी कमी पूर्ण करतो आणि मंथनला पण त्याची प्रगती चांगली आहे. आता झालेल्या मंथन परीक्षेमध्ये त्याला स्कोअर चांगला येईल आम्हाला अशी अपेक्षा आहे. हे केवळ फिनिक्स कोचिंग क्लासेसमध्ये झालेलं आहे. अशी तयारी बाकी कुठं करून घेत नाहीत, कारण याचा आम्हाला पाठीमागचा अनुभव आहे. आणि मॅडम पण एकदम शिस्तप्रिय आहेत. तरी बाकीच्या पाल्यांनी पण आपला पाल्य इथं कोचिंगसाठी आणावे आणि त्यांची.